महाबळेश्वर तालुक्यातील आहिरे वानवलीचे ग्रामदैवत श्री काळेश्वरीची यात्रा आनंदात उत्साहात पार पडली. या गावचे सुपुत्र लालबाग परळचे शिवसेनेचे माजी आमदार दगडूदादा सपकाळ तसेच ग्रामस्थ मंडळ मुंबई, मुंबई मंडळ आहिरे वानवली यांच्या वतीने जंगी कुस्तीफडाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक वर्ष या गावामध्ये सातारा जिल्ह्यातील वाई, कराड, महाबळेश्वर, जावळी, खंडाळा तालुक्यातील नामांकित पैलवान मोठ्या संख्येने कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर विभागातील पैलवान देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पंच म्हणून विशाल सपकाळ, जितूदादा यांनी काम पाहिले तर कुस्तीपटूंना माजी आमदार दगडूदादा सपकाळ तसेच उद्योजक अशोकदादा सपकाळ तसेच प्रेक्षकांनी बक्षिसांचा वर्षाव केला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या महाबळेश्वर तालुक्यातील आहिरे वानवली या गावची यात्रा संपन्न होत असून या ठिकाणी कुस्त्यांचं जंगी या ठिकाणी फड होत असून या ठिकाणी प्रेक्षक वर्ग पाहू शकता, प्रचंड या ठिकाणी बक्षिसांचा पाऊस होतोय. या गावचं वैभव लालबाग परळ विभागाचे आमदार आदरणीय दगडूदादा या ठिकाणी या कुस्त्यांचं आयोजन करत असतात. ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी भरपूर असं सहकार्य असतं. या ठिकाणी दादांकडून जाणून घेणार आहे, दरवर्षीप्रमाणे आपण या ठिकाणी कुस्त्यांचं जोरदार असं आयोजन करत असता आणि या ठिकाणी जिल्ह्यातून नंतर तालुक्यातून या ठिकाणी कुस्तीपटू येत असतात, त्यांना बक्षीस देत असतात. काय सांगाल दादा या कुस्त्यांचं कुस्तीबद्दल? पुढं
वानवली आहिरे या गावचा गेले अनेक वर्ष फड आणि जत्रा हे अत्यंत शिस्तबद्ध होणारे कार्यक्रम आहेत. आमचे तिन्ही पुढारी अत्यंत संयमी आणि शांत आहेत, त्याच्यामुळं गावातली अत्यंत प्रगती चांगली होते आणि जत्रेला फड, त्या फडामध्ये येणारा जिल्ह्यातला असो जिल्ह्याच्या बाहेरचा असो, तो पैलवान म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो, त्याचा खेळ आम्ही बघतो आणि खेळ जर चांगला वाटला तर निश्चित त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही बक्षीस देतो.
प्रत्येक आता भागातून भरपूर अशा कुस्त्या होत आहेत या कोयना विभागात, मात्र आहिरे वानवलीपासून या कुस्त्यांना जोरदार अशी सुरुवात झालेली आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, कसं कुणीतरी सुरू करायला लागतं ना, कुणीतरी सुरू केल्याशिवाय ते होत नाही. जेव्हा तुम्ही कुठेतरी सुरू करता, लोकांना ते आवडतं, तेव्हा लोक आपोआप ते उचलतात, त्यात काय विषयच नाही.
तर दादानी या सर्व पैलवानांना अतिशय जोरदार असे कामगिरीबद्दल त्यांना प्रोत्साहन देत आहेत. अतिशय त्यांना बळ मिळावा, या जिल्ह्यातील या ठिकाणी मातीतला खेळ हा टिकला पाहिजे यासाठी हा प्रयत्न आहे. अजूनही काही मल्ल तसेच ग्रामस्थांच्या मी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. पॉज कर.
10 वर्ष मैदानामध्ये, पण 10 वर्ष दादांनी, मुलांनी किंवा विशाल दादांनी भरपूर साथ दिली. आणि कुस्त्या अशा लावतात की नाही का की बागातून पुण्यावरनी काय लोक आले आहेत, काय सांगलीवरनी आले आहेत, कराडवरनी, काय वाईवरनी, भुईंजवरनी, यांच्या कुस्त्या अतिशय उत्तम प्रकारे लावल्या दादांनी.
उद्योजक अशोकजी सकपाळ आहेत, या गावचे सुपुत्र. दादा, तुम्ही या सर्व पैलवानांना जोरदार असं बक्षिसांचा पाऊसच करताय, वर्षाव करताय, या मागचं कारण काय सांगाल?
आमचा एकच उद्देश आहे की नवीन नवीन खेळाडू इथे यावेत, चांगला खेळ दाखवावा आणि नवीन नवीन खेळाडू तयार व्हावेत आणि ह्याच्यातून आपल्या भागातील खेळाडूंना चांगलं प्रोत्साहन मिळावं एवढीच अपेक्षा आहे.
वानवली आहिरे गाव आणि भानुदास सकपाळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगल्या अशा कुस्त्याचा फड रचतो आणि वानवली आहिरे गावामध्ये कुस्त्याचा फड हा जोरदार होतो, हे दादांच्या मार्गदर्शनातच होतं.